रस्त्यावर वाढदिवस साजरा करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई. रस्त्यावर वाढदिवस साजरा केल्यास कळवावे, पोलीस प्रशासनाचे आवाहन. लातूर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी लातूर पोलिसांकडून विशेष गस्त वाढवण्यात आली आहे. याच अनुषंगाने वाढदिवसाचा बहाणा करून मध्यरात्री सार्वजनिक ठिकाणी मोठ्या आवाजात आरडाओरडा, फटाके फोडणे तसेच नागरिकांना त्रास देत गोंधळ निर्माण करणाऱ्या युवकांच्या समूहावर लातूर पोलिसांनी तात्काळ कारवाई करण्यात आली आहे. दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री लातूर शहरातील छत्रपती शिवाजी चौक ते पी व्ही आरकडे जाणाऱ्या रिंग रोडवर काही युवकांनी त्यांच्या मित्राचा वाढदिवस साजरा करण्यासाठी रस्त्याच्या मध्यभागी सार्वजनिक मार्गावर अडथळा निर्माण करत गोंधळ घातला. संगीत वाजवून, फटाके फोडून आरडाओरडा व गडबड गोंधळ करीत असताना गस्तीवरील पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पेट्रोलिंग पथकाने संबंधित युवकांकडून होणारा गोंधळ तात्काळ बंद केला. वाढदिवस साजरा करण्याच्या नावाखाली संबंधितांनी रस्ता अडवून वाहतुकीत अडथळा निर्माण करणे, सार्वजनिक ठिकाणी आरडाओरडा व गडबड करणे, नागरिकांना त्रास होईल अशी वर्तनशैली राखणे अशी कृत्ये करून सार्वजनिक शांततेचा भंग केल्याबद्दल खालील युवकांविरुद्ध पोलीस ठाणे एम I D सीकडून प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. मयूर मारुती कावळे, वय एकवीस वर्ष, राहणार खाडगाव रोड, लातूर. आदित्य लक्ष्मण देशमुख, वय एकवीस वर्ष, राहणार खाडगाव रोड, लातूर. गौरीशंकर शिवमूर्ती दरेकर, वय बावीस वर्ष, राहणार सलगरा खुर्द, तालुका जिल्हा लातूर. श्रीकृष्ण राजाभाऊ बोराडे, वय एकवीस वर्ष, राहणार येळी, तालुका लातूर. समर्थ नवनाथ श्रीराम, वय वर्ष वीस. सुदर्शन लक्ष्मण फुलगमवार, वय वर्ष एकवीस, राहणार नरसी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. कृष्णा राजाराम ताटेवाड, वय वर्ष एकवीस, राहणार नरसी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. अजय बनसिंग भुजबळ, वय वर्ष एकवीस, राहणार जोडजोवळा, तालुका लातूर. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे यांच्या आदेशान्वये पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, पोलीस अंमलदार मोहन सुरवसे, राहुल कांबळे यांनी केली आहे. लातूर जिल्हा पोलीस दलाकडून नागरिकांना आवाहन करण्यात येते की वाढदिवस, पार्टी किंवा कोणत्याही कार्यक्रमाच्या नावाखाली सार्वजनिक रस्त्यावर गोंधळ, डान्स पार्टी, साऊंड लावणे, फटाके फोडणे, रस्ता बंद करणे अशी कृत्ये कायद्याने दंडनीय आहेत. सार्वजनिक ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यास मनाई आहे. नागरिकांनी अशा प्रकारची गडबड व बेकायदेशीर कृत्ये केल्यास तात्काळ नियंत्रण कक्ष शून्य तेवीस ब्याऐंशी दोन बेचाळीस दोनशे शहाण्णव ऑब्लिक एकशे बारावर संपर्क करा. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवले जाईल.